नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. तुमचे चॅनल भक्ती भवनमध्ये तुमचे सहर्ष स्वागत आहे. स्वामींची कृपा तुमच्यावर आणि तुमच्या कुटुंबावर सदैव राहावी ही स्वामींचरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. सुमारे 1856मध्ये स्वामी समर्थ महाराजांनी अक्कलकोटमध्ये प्रवेश केला आणि 22 वर्ष तेथे वास्तव केल्याने अक्कलकोट हे ते तीर्थक्षेत्र झाले. श्री स्वामी समर्थ महाराज हे दत्त महाराजांचा पूर्ण ब्रह्मस्वरूप तिसरा अवतार आहे. भक्तांनी त्यांना ज्या दृष्टीने पाहिले त्या स्वरूपात महाराजांनी त्यांना दर्शन दिले. कोणाला श्री विठू माऊलीच्या रूपात त्यांचे दर्शन घडले, तर कोणाला श्री भगवान विष्णूच्या स्वरूपात त्यांना दर्शन घडले, तर कोणाला भगवती देवीच्या रूपातही दर्शन घडले. भक्तांच्या कल्याणासाठी त्यांनी अनेक लीलाही दाखवल्या. 26 एप्रिल 2025 रोजी स्वामी समर्थ महाराजांची पुण्यतिथी आहे. श्री स्वामी समर्थ महाराज यांनी अनेक सेवेकरांना प्रचिती दिली असून प्रत्येक सेवेकराचा एक आपला अनुभव आहे. यामुळे सर्वच जण आपल्या दैनंदिन वेळेतून काही वेळ श्री स्वामी समर्थ महाराजांच्या सेवेसाठी देतात. चैत्र शुद्ध द्वितीया आहे. हा दिवस श्री स्वामी समर्थ महाराजांचा प्रकट दिन म्हणून ओळखला जातो. तर चैत्रवद्य त्रयोदशीच्या दिवशी अक्कलकोट येथील वटवृक्ष समाधी मठस्थानी मध्यम समयी त्यांनी आपल्या अवतार कार्याची समाप्ती केली. पुण्यतिथीनिमित्त अखंड नाम जप यज्ञ सप्ताह सर्व मठामध्ये किंवा केंद्रामध्ये केले जातात. सेवेकरांसाठी अनेक मठामध्ये केंद्रामध्ये स्वामींचा नामजप यज्ञ सप्ताह हा सुरू असतो. भगवान श्री दत्तात्रय यांचे तिसरे पूर्ण अवतार म्हणून अक्कलकोटच्या श्री स्वामी समर्थ महाराजांची ओळख आहे. सोलापूर जिल्ह्यातील अक्कलकोट येथील स्वामींच्या मठामध्ये दर्शनाला नियमित मोठी गर्दी असते. याचबरोबर महाराष्ट्रातील स्वामी भक्त स्थानिक मठामध्ये जाऊन स्वामींची आराधना करतात. पौराणिक आधारानुसार स्वामींनी चैत्रबद्ध त्रयोदशीच्या दिवशी अक्कलकोट येथे वटवृक्ष समाधी मठस्थानी मध्यमासमयी आपल्या अवतार कार्याची समाप्ती केली. हा दिवस स्वामींची पुण्यतिथी म्हणून आयोजित केला जातो. यंदा चैत्रवद्य त्रयोदशी वार शनिवार 26 एप्रिल 2025 रोजी स्वामी समर्थांची पुण्यतिथी असून रविवार 20 एप्रिल 2025 पासून सर्व मठात आणि केंद्रात स्वामी समर्थांच्या सेवेत सेवेकरी अखंड नामजप यज्ञ सप्ताह प्रारंभ करतील. श्री स्वामी समर्थ केंद्रामध्ये श्री स्वामी समर्थ महाराज पुण्यतिथीनिमित्त या सप्ताह काळात नवनाथ पारायण, अखंड स्वामी नामजप अखंड 2, वीणा वादन अखंड 2, स्वामी चरित्र पठणासह गणेश याग, मनोबोध याग, गीताई याग, चंडी याग, स्वामी याग, रुद्र याग, मल्हारी याग तसेच रोज नित्य स्वहारकार व त्रिकाल आरतीसह संध्याकाळी टाळा मृदंगाच्या गजरात औदुंबर प्रदक्षिणा, विष्णू सहस्त्रनाम, गीताई, मनाचे श्लोक, पसायदान, तुकाराम अभंग आदी धार्मिक कार्यक्रम घेण्यात येतात. 26 एप्रिल 2025 रोजी स्वामी समर्थ महाराजांची पुण्यतिथीनिमित्त आपणही आपल्या घरात काही सेवा या कराव्यात. या सप्ताहामध्ये स्वामी महाराजांनी आपल्या काही सेवा करायच्या आहेत, काही पारायणे करायचे आहेत, तर काही स्तोत्र मंत्र पठण करायचं आहे. कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ नक्की लिहा. मंडळी, या दिवसात गुरुचरित्राचंही पारायण करतात. सर्वांची इच्छा असते ती पारायण करावे, पण पारायण करायला वेळ हा सर्वांनाच उपलब्ध नसतो. गुरुचरित्राचे पारायण केल्याने विविध अनुभव या येतच असतो, पण ज्यांना पारायण करता येत नाही किंवा ज्यांना वेळ नसतो, त्यांच्या काही जणांना नियम अटी ह्या माहीत नसतात, त्यांनी श्री सप्तशती गुरुचरित्र सार या ग्रंथाचा जरी पठण केले तरीसुद्धा गुरुचरित्र पारायण फळ करण्याचे पुण्य त्यांना मिळू शकते. गुरुचरित्र हा पाचवा वेद आहे. त्या पारायण करावे. प्रत्येक अध्यायाची खूप सुंदर अशी फलश्रुती आहे. तुमच्या अशक्य कोटीच्या गोष्टीसुद्धा गुरुचरित्र पारायणाने सफल होतात आणि तुमचे कार्य हे मार्गाला लागते. श्री सप्तशती गुरुचरित्र सार या ग्रंथाचे पठण केल्याने तुम्हाला सुद्धा गुरुचरित्र पारायण केल्याचे फळ हे मिळते. दत्त जयंतीचा सप्ताह असो किंवा स्वामी समर्थ महाराजांच्या जयंतीचा सप्ताह असो किंवा पुण्यतिथीचा सप्ताह असो, या दिवसात दत्त तत्व, स्वामी तत्व हे कार्यरत झालेले असते. म्हणून अशा वेळेस पारायण नक्की करावे. आता ह्या चैत्रकृष्ण त्रयोदशीला 26 एप्रिलला श्री स्वामी समर्थ महाराजांची पुण्यतिथी आहे. तर आपण या पुण्यतिथी सप्ताहामध्ये 20 एप्रिल ते 26 एप्रिल या दरम्यान स्वामी तत्व हे कार्यरत असेल. म्हणून मंडळी, ज्यांना शक्य असेल त्यांनी गुरुचरित्राचे पारायण नक्की करा. या पारायण एक आठवड्यात पूर्ण करायचे असते. तुम्हाला शक्य होईल तसे पठण करा. नाही काही जमले तर 14वा अध्याय, 18वा अध्याय किंवा 9वा अध्याय नक्की वाचा. स्वामी तत्व हे कार्यरत असल्यामुळे तुम्हाला त्याची नक्की लाभ होईल. तसेच स्वामी चरित्र सारामृत ग्रंथाचे जेवढे शक्य होते तेवढे पाठ करावेत. जर का तुमचे झाले तर खूप छान, पण नाही जमले तर रोज एक पाठ करा. एका तासात स्वामी चरित्र सारामृत संपूर्ण पाठ होतो. रोज एक पाठ असे आपण वाचन करू शकता. तसेच आपण विष्णू सहस्त्रनाम स्तोत्राचे पठणही करू शकता. कालभैरव अष्टक, दत्त बावन्नी, स्वामी तारक मंत्र तर नक्की बोला. स्वामी तारक मंत्र हा 11 वेळा, 3 वेळा जसे जमेल तसा करा. नाही जमलं तर एक वेळा तरी नक्की करा. तसेच मंडळी, श्री स्वामी समर्थ या मंत्राचे आपण रोज पठण हे नक्की करा. या सप्ताहाच्या वेळेस जेवढे शक्य होईल तेवढ्या वेळेस तुम्ही शांत चित्ताने एकांतात आणि अतिशय मनोभावाने श्री स्वामी समर्थ महाराज या मंत्राचे पठण करा. तसे तर स्वामी हे हाकेला उभेच असतात. स्वामींच्या मंत्राचे जेवढं जास्त होईल तेवढे पठण करावे. ब्रह्मांड नायक श्री गुरुदेव दत्त महाराजांचा ओम राम दत्तात्रय नमः हा मंत्र दत्तात्रयला नमन करतो आणि त्यांची कृपा आणि आशीर्वादाची प्रार्थना करतो. यासाठी या मंत्राचा जप करावा. आता आपण पुण्यतिथीला स्वामी महाराजांची पूजा कशी करावी ते बघूया. या दिवशी सकाळी लवकर उठून घर स्वच्छ करून देवघर पण स्वच्छ करावे. देवपूजा करून झाल्यावर चौरंगावर एक पिवळे कापड मांडायचे आहे. त्यावर ते पिवळे कापड अंथरून प्रथम तुपाचा दिवा लावावा. दिव्याचे पूजन करावे. तामणामध्ये गणपती बाप्पाची मूर्ती घ्यावी आणि आधी गणपती बाप्पाचा अभिषेक करावा. आधी पाण्याने, नंतर पंचामृताने आणि नंतर पुन्हा पाण्याने अशी अभिषेक करायचा असतो. नंतर मूर्ती पुसून घ्यावी व चौरंगावर थोडेसे अक्षत म्हणजेच तांदूळ ठेवून त्यावर गणपती बाप्पाला स्थापित करायचे असते. त्यांना गंधाक्षता, दुर्वा, फुले वाहून त्यांची पूजा करायची असते. नंतर स्वामी महाराजांची मूर्ती ही तामणात घेऊन त्यांचा अभिषेक करायचा असते. आधी पाण्याने, नंतर पंचामृताने आणि नंतर पुन्हा पाण्याने नेने स्वामी महाराजांचे अभिषेक करून घ्यायचा असतो. नंतर त्यांना पुसून घेऊन महाराजांची षडोपचार पद्धतीने पूजा करून पुरुष सूक्त 1 वेळा, 3 वेळा किंवा 5 वेळा जसे जमेल तसे पठण करा आणि महाराजांना अभिषेक करा. मूर्ती स्वच्छ पुसून घ्या. चौरंगावरती थोडे तांदूळ ठेवून महाराजांना तेथे स्थापित करा. त्यांना चंदनाचा टिळा लावा, अक्षदा लावावा, तुळशीपत्र व्हावे. महाराजांना भस्म प्रिय आहे म्हणून भस्म लावावा. फोटोवर फुलाने पाणी शिंपडावे. पुरुष सूक्ताचे पठण करावे. फोटो स्वच्छ पुसून घ्यावे. गंध, अक्षदा, फूल, दीप, नैवेद्य दाखवून महाराजांची आरती करावी. ज्यांना या सप्ताहात पारायण केले त्यांनी उद्यापनही पण करायचे असते. पुण्यतिथीच्या दिवशी किंवा दुसऱ्या दिवशी उद्यापन करा.
उद्यापन करताना असेच धूप दीप नैवेद्य दाखवून पूजा करा, आरती करा. ह्या दिवशी तुमच्या घरी कोणाला तरी घरी बोलावून या दिवशी एखाद्या जोडप्याला किंवा एखादी स्त्रीला घरी जेवायला नक्की बोलवा. या काळात स्वामींचा मंत्र, दत्त महाराजांच्या मंत्राचे पठण हे अवश्य करा. या मंत्राचे पठण तुम्ही रोज करा, तुमच्या आयुष्यात बदल हे नक्की घडतील. दत्त महाराज म्हणजे आपले ब्रह्मांड नायक आणि स्वामी हे आपले गुरु. यांची सेवा केल्याने आपल्या जीवनात बदल हा घडतच असतो. हा फक्त एक मार्ग आहे स्वामींसोबत राहण्याचा, त्यांचा आशीर्वाद मिळवण्याचा. त्यांच्या आशीर्वादाने आपले जीवन हे आनंदमय, सुखमय आणि प्रगतीचे मार्ग हे आपल्याला भेटतात. तर मंडळी, असा हा श्री स्वामी समर्थ महाराजांच्या पुण्यतिथीनिमित्त काही सेवा आहेत, तुम्ही नक्की करा. या सेवा केल्याने तुमच्या जीवनात नक्कीच बदल घडून येईल. स्वामींचे आशीर्वाद तुम्हाला नक्की मिळतील. आशा करते की हा आजचा व्हिडिओ तुम्हाला नक्की आवडला असेल. आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ असे नक्की लिहा. तो आता भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.